बैलामध्ये भवरे कुठं कुठं अशुभ मानले जातात आणि कुठले भवरे शुभ मानले जातात हे सांगू शकता?
फक्त एक भवरा नसावा, एकच भवरा नसावा शेपूट बुडाला. सगळं भवरं चालतंय, दावण भवरं चालतंय, मुतारी भवरं चालतंय आणि छातीत भवरं चालतंय, कपाळावर भवरं चालतंय, वसुंडीवर भवरं चालतंय.
हम्म.
सगळ्याकडं सगळ्या बैलवाला मालकाकडं सगळं बैल होऊन गेलंय भवऱ्याचं.
हम्म.
हा, माझ्याकडं स्वतःकडंच <coughs> मी बारका असताना कपाळावर भाशिंग भवरं होतं बैलाला.
हम्म. दोन्ही डोळ्याच्या मध्ये.
हा, इथं एक आहे ते भवरं एक, आणि इथं नागाच्या फणीवणी असं.
हां, आणि दोन्ही डोळ्याच्या मध्ये ते दोन्ही डोळ्याच्या मध्ये एक भोवरा.
हा, इथं एक भवरा होता.
हम्म.
हे तसं काय बाशिंग भवरा नाही.
दोन्ही डोळ्याच्या मध्ये म्हणजे बाशिंग भोवरा म्हण.
बाशिंग भवरा म्हणलं तर हिथं एक भवरा, हिथं एक भवरा, हिथं एक भवरा असलं तर बाशिंग भवरा.
हम्म.
तीन भवरा असलं तर. कोणी कर्नाटकवाले नागफणी म्हण, हा, कोणी कर्नाटकवाले नागफणी म्हणत होती त्याला, आड
पण शक्यतो येत नाहीत. नागफणी म्हणतात किंवा त्याला गोम म्हणतात थोडक्यात.
हा अडकील सुळी म्हणते ती कोणी.
हम्म.
आमच्याकडं भवऱ्याचं बस्तरीचं बैल आम्ही लई बांधलं, वा हाय तसं वासर पडत नाही. आणि काही नसून सुद्धा वासराला बैलाला बी काय नाही आणि आईला बी काय नाही, लई वासर जन्मलं ती बस बस्तरीची. एक एकाच बैलाच, एक एक बैलाच.
आईला आणि वडिलाला काही नसलं तरी पण त्याला गोम किंवा सुळी येते.
हा, आमचं भाशिंग भवऱ्याचं बैल होतं, क्वचितात सात आठ वासराला काय तर पडलं होतं, मग त्याच्या बैलाचा लई वळू झालं, बाशिंग भवरा कोणाला पडलंच नाही.
म्हणजे काही गुणधर्म आई वडिलातले घेतात, काही आजी आजोबातले घेतात किंवा काय मागच्या वंश मागच्या वंशावळीतले बी बरेचसे गुणधर्म घेतात.
हा, मागच्या पिढीतलं रक्तातलं बी घेते. हा, आणि भवरा बस्तरी पडायचं कारण म्हणजे तर मला जुनी जाणकारांनी आमचा आजा वडील सांगत होतं, ज्या नक्षत्रा दिवशी पिंड उत्पत्ती होते त्या नक्षत्राचं बस्तर पडणार.
ते ग्रहण वगैरे म्हणतात, ग्रहणमध्ये गावलं वगैरे, तसं काय असतंय काय? मी बरेचसे ऐकलंय ग्रहणात गावलं, पण आजच्या विज्ञान युगात मला नाही वाटत की ग्रहणात गावत. ही इनब्रिडिंग म्हणजे
बर, हे तुम्ही विचारता हे पण मान्य करतो मी.
किंवा
एकाच दिवशी पाच पाच गया लावून येते ती, मग ते गर्भधारण एकाच दिवस होत असेल ना, मग ते एकाला ग्रहण लागतं एकाला का लागत नाही?
हां हां
लागायला पाहिजे होतं ना, त्या दिवशीच सगळं बैल लावलं.
हां नाही बरोबर.
हा
ते कसं आहे, इनब्रिडिंग असतंय, काहीमध्ये डी एन ए एक येते.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेचसे आता इकडं खालच्या भागामध्ये अं, सावलीनं जलमलं म्हणतात. आता हे कलियुगात पडतंय का? विज्ञान युगामध्ये आधुनिक शास्त्रज्ञाच्या हे शोधामध्ये आता चंद्रावर लोक राहायला चालले, असं कसं होऊ शकतं की सावलीनं?
सावलीनं पडलं म्हणलं तर आता आमच्या वस्तीवर होत नाही होत नाही.
हां.
आता आमच्या वस्तीवर बैल असते ती, गुरं असते ती, मसरं असते ती.
हम्म. हां.
मग अचानक गाडीत भरवून नेताना म्हैस सुद्धा पुढं दिसणार, मग म्हशी सावली म्हशीचं पडत नाही का?
हम्म. हां. बरोबर आहे ना.
हा
मग रेडकूच जन्माला यायला पाहिजे ना.
तसं काय होत नाही.
म्हणजे ही जुनी काही हुशार जी चॅप्टर माणसं होती ते फक्त ठराविक लोकांना फसवा फसवीचा विषय होता ह्या, म्हणजे बऱ्यापैकी.
हा, पूर्वी माणसं गाई लावल्यावर डोळा बांधून नेत होते, बैल लावल्यावर डोळं बांधून नेत होते.
हां.
आमच्यात एक जण आलं तसं, बैल लावला डोळं बांधतो म्हणलं, कशाला म्हणलं, तसं काय करायचं नाही, तसं डोक्यात सुद्धा घ्यायचं नाही.
हां. हां. नाही, बरोबर आहे. हे जरा म्हणजे जे काय लोक स्वतःला हुशार समजतात ती अशी फसवा फसवीचा व्यवहार करत होते पहिलं, आणि आजही करतात बरेचसे लोक जे आहेत. म्हणजे जसं की आता तुम्हाला वळू मालक आहेत माहिती असेल की बऱ्याचशा वळू मालकांचा फक्त व्यवसाय आहे.
फसवा फसवी फसवा फसवी कशात व्हायला आला आता, त्या लाईनचा ह्या लाईनचा ह्या बैलाचा त्या बैलाचा म्हणून विक्रीसाठी हिथं फसवा फसवी व्हायला आला.
हां. हां. बऱ्याचशा ठिकाणी काय होतंय, आता मी पण मुलाखती घेतो, मला सांगितलं जातं की हा सिद्धापूर लाईनचा वळू आहे, दुसऱ्या युट्यूबर्सला सांगितलं जातं तिकोंडी लाईनचा वळू आहे. म्हणजे मी माझ्या स्वतःच्या मुलाखती म्हणजे पाहिल्या आणि मी दुसऱ्या युट्यूबर्सच्या मुलाखती पाहिल्या
तुमच्याला वेगळं दुसऱ्याला वेगळं.
त्याच वळूच्या, हां त्याच वळूच्या मुलाखती.
हा
तर मला सांगितलं की एवढ्या गायी भरल्या, त्यांना सांगितलं एवढ्या गायी भरवल्या, मला सांगितलं सिद्धापूर लाईन आहे, दुसऱ्याला सांगितलं तिकोंडी लाईन आहे, आणि मला सांगितलं इकडून आणला, मग दुसऱ्याला सांगितलं इकडून आणला.
हा,
मग ती कसं आहे, आता हे युट्यूबर्सला फसवलं नाही, त्यांनी स्वतःला फसवलं. कारण की स्वतःच्या वळूची दु यूट्यूब चॅनल हे सगळे लोक सगळे चॅनल पाहत असतात आणि प्रत्येकजण शहानिशा करत असतं ही माहिती किती योग्य आहे की बाबा किती खरे आहे. यूट्यूबला वेगवेगळ्या सर्च करतं आणि प्रत्यक्ष जाऊन पण वळू पाहतं.
ते कसं वाटतंय आपल्या फायद्यासाठी काय बी बोललं तर चालतंय, आणि ते माग मागच्या लोकांना सत्य वाटायला पाहिजे, खरं दिसायला पाहिजे.
बरोबर आहे. पण ज्यावेळेस यूट्यूबला लोक दोन्ही मुलाखती बघतील त्यावेळेस लोकांचा संभ्रम होतो ना की ह्या यूट्यूबर्सला ह्यांनी तर म्हणले ह्या लाईनचा आहे आणि असं आहे, आणि ह्या यूट्यूबर्सला सांगितलं की हा दुसऱ्या लाईनचा आहे, मग असं कसं काय माणसाने?
होतंय ते कसं होतंय, मग माणसाचं बुद्धी चंचल हो झाल्यामुळं करते.
हम्म.
आता कुणी बी येऊन मला विचारते ते बारका वासरू ह्या बैलाचा नाही बाबा, कोल्हापूरचं मदन पाटलाचं बैलाचं धकटवाडीला दिलेलं बैलाचं आहे.
एकाला जन्मून एकाचं नाव सांगायचं म्हणलं तर हे काय
नाही, बरोबर आहे ना, हेच की. कारण कसं आहे, आता मी ऐकलं की रजिस्ट्रेशन करायचं. आता रजिस्ट्रेशन म्हणलं की कसं असतंय की प्रत्येक बैलांमध्ये, बैल मालकांमध्ये एकमत होणं गरजेचं आहे.
होत नाही.
आता कसं आहे,
घरात भावकी भावकी एकमत होत नाही.
पंढरपूर भागातील म्हणणार की आमचं काजळी खिल्लार आहे, तुम्ही म्हणणार आमचं सिद्धापूर लाईन किंवा चित्राकोसा खिल्लार आहे. आपण जर सलगर भागात गेलं तर ते म्हणणार आमचं सलगर लाईन आहे, आमचं काय काजळी खिल्लार नाही, जवाहर खिल्लार नाही किंवा कोसा खिल्लार पण नाही. जसं माणदेशी खिल्लार म्हसवड, आटपाडी, खरसुंडी भागात गेलं तर ते म्हणणार आमचं माणदेशी खिल्लार आहे. मग जर रजिस्ट्रेशन करायचं म्हणलं किंवा असं प्रदर्शनच्या दृष्टीनं किंवा भविष्याच्या दृष्टीनं तर प्रत्येक ब्लड लाईनचं माझ्या मते शंभर शंभर तरी गाय बैल पाहिजेत. म्हणजे काजळी खिल्लार शंभर, कोसा खिल्लार शंभर, कपिला शंभर. आणि मग त्याच्यामध्ये जर सलगर लाईन जे सेपरेट म्हणले तर आता ते कसं होतंय, त्याच्यामध्ये काळा मोरा पण येतोय, चित्राकोसा पण येतोय. मग हे वळूवळू म्हणजे जे वेगवेगळ्या भागामध्ये एकमत होणार नाही. मग हे जे प्रॉब्लेम आहेत असे, आता हे तुम्ही जुन्या जाणकार लोकांनीच
नाही नाही मी मला कळतंय तेवढं बोलतो. ह्या बैलांना काजळा खिलार जन्मत नाही असं म्हणायचं बी चुकीचं आहे.
हम्म
आणि काजळा खिलार काजळ्या बैलांना सुद्धा कोस वासूर निघणार.
गायीवर आहे. गाय जर काजळी खिल्लार असेल आणि कोसा भरला,
हा, आम्ही जाऊन माझ्या जोडीदारच्या काळा गयेला ते वर शंभू म्हणून बैल आहे पंढरपूरच्या वर, उंबरगाव काय तर गाव, त्या बैलाकडनं भरून आणलं काळ्या बैलाला, काळी बैलच धावून आणलं, ते कोस पडले.
हां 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 बरोबर आहे. मागच्या ब्लड लाईनवर गेलं म्हणजे आईचे गुण, आईची आजी किंवा वडील काहीतरी असतील असे कोशामधून तसे गुणधर्म घेत असतील. परंतु कसं आहे, आता तुमच्यासारख्या जुन्या जाणकार लोकांनी आता पुस्तक पुस्त
जुना जाणकार जुना जुना जाणकारचं काहीच उरलं नाही. आता नवीन पिढी काय निघाल्यात बघा, त्यांनी सगळं खिलार क्षेत्राला बट्ट्याबोळ वाटायला लावलंय.
नाही नाही काय झालंय, तरुण पिढीला एकतर माहिती नाही आणि ह्या फक्त मोबाईल बघण्यानं आणि ह्या रेसमुळं काय झालंय, तरुण पिढीला फक्त बैलच माहीत आहे. परंतु आता तू आपण जे म्हणतो Siddhapur line, Tikondi line, Karajgi line, Karjal Khan किंवा सलगर लाईन, माणदेशी खिल्लार, अशी कुठली लाईनच नाही पुस्तकामध्ये.
एकच लाईन आहे, बैल एकच.
पुस्तकामध्ये किंवा कागदोपत्री शासकीय नियमानुसार
हे सगळं खान आत्ता आता आत्ताच्या ह्याच्यात सात आठ वर्षात खान निघालाय. ह्याचा बाप एकच, बैल एकच,
पहिली पहिली कागदोपत्री एकच लाईन आहे, खिल्लार एकच लाईन आहे. त्याच्यामध्ये मग म्हणू शकता अमृतमहल आहे किंवा कृष्णवेले, कोंग कोंगनूर आहे, हल्लीकर जातीची, जशी की कर्नाटक तमिळनाडूमध्ये आहे हल्लीकर, किंवा असं अमृतमहल, साहिवाल, राठी, गीर, काँक्रेज अशा जाती आहेत. परंतु ही जी खिल्लारमध्ये जाती पाडल्या लोकांनी, जे औंध संस्थांचे राजे त्यांनी जे बेंगलोर म्हैसूर भागातून जे हल्लीकार आणलं आणि सांगोला भागामध्ये, सांगोला आटपाडी जत भागामध्ये जे ब्रीडिंग सेंटर खोललं, त्या ब्रीडिंग सेंटरपासून जे कोसा खिल्लार निघलं, ज जसं म्हसवड, दहिवडी, आटपाडी भागातील मध्यम उंचीच्या गायींना बेंगलोर म्हैसूर भागातले हल्लीकार सोडून जे चित्राकोसा खिल्लार काढलं त्यांनी किंवा आपले सलगरी खिल्लार काढलं. आणि जसं की आपलं कृष्णगिरी डिस्ट्रिक्ट म्हणजे तमिळनाडू आणि कर्नाटकच्या बाँड्रीवर कृष्णगिरी डिस्ट्रिक्ट, जिथं कोंडरपल्लीच्या भागामध्ये, कोंडरपल्ली जो तालुका आहे त्या भागामध्ये जशा प्रकारचं जे मोठ्या मापाचं कमी गळवण असणारं जे खिल्लार भेटतं, जसं की आपलं सिद्धापूर खाणी जे जुने वळू आहेत, सिद्धापूर खाणीमध्ये जे जुना वळू होता, जुने वळू सगळे त्यांचे जे कान आहेत ते छोटे मोठ बारीक किंवा डोळे आतमध्ये रागीट किंवा नागपुडी अशी सरळ येते, पाहू शकता, हां सरळ येते,
हिथपासून सरळ आहे. त्या सिद्धापूर लाईनच्या बैलाला डोळ्याच्या खालच्या बाजूनं कधी कान धरत नाही, डोळ्याच्या वरच्या बाजूनं कान धरणार. आणि ते शिंग वाकडा तिकडं असू दे, परंतु गोलण्यावानी बेल असतो,
बरोबर आहे. आणि पाहू शकता जसं आता हे जे महा आपलं ओरिजिनल खिल्लार आहे त्याचा चेहरा इथं असा जुनी तवली जशी आपण म्हणतो अशी अशी तवलीसारखा गोल असतो, ही मोरचा चंबू असतोय तोंडाचा, नाकापाशी नागपुडीपाशी असा चंबू असतोय. ही कसं येते असं सरळ येते, पण हे लोकांना पटत नाही सांगितल्यावर. म्हणून हे अलीकडच्या काळात जी स्पर्धा चालली, Tikkondi line, Siddhapur line, Salgar line, Mandeshi Khillar, Atpadi line किंवा हे कारजाळ खान, ही स्पर्धा कुठतरी थांबून सगळ्यांचं एकमत होणं गरजेचं आहे कुठतरी.
थांबत नाही हो. कसं थांबत नाही सांगतो तुम्हाला. हे प्रत्येक आता तिकुंड लाईन म्हणा, सिद्धापूर लाईन म्हणा, निवरिगी लाईन म्हणा, आटपाडी लाईन, सगळं फिरत गेलेलं वासरं जायती. ज्या ज्या गावात जाऊन त्याचं जरा वर्चस्व वाढलं त्याच्यामुळं आता ते खान
निवर्गी लाईन फक्त निवर्गी गावात तो बैल आला, पण तो त्याची वंशावळमुळं कवठे महाकाळ तालुक्यातला ढालगाववरनं झाला ना, ढालगावच्या सोन्याचीच ब्रीड आहे ना,
त्याचा आधी कुठं जर हा ते ढालगाव सोन्या कुठं त्याचा बाप आजा ते त्याचा कुळीन कुळी कोण काढत बसणार? हा
बरोबर आहे ना.
त्याच्यामुळे हे अलीकडच्या पिढीत पाहू शकता, अशा प्रकारचे जुने जाणकार लोकांची मुलाखत घेतल्यानंतर, त्यांच्या संपर्कात आल्यानंतर अशी जुन्या खाण्याबद्दल माहिती भेटते. अशा लोकांच्या संपर्कात आल्यानंतर खिल्लार का आहे ते समजून येतं. ज्याच्यासाठी आवर्जून खिल्लार पालकांनी अशा जुन्या जाणकार लोकांच्या संपर्कात राहा, जुने वंशावळीचे वळू भरा, चांगले वळू भरा. तुम्हाला कुठल्या क्षेत्रात काम करायचे हे आधी निवडा. तुम्हाला शेती कामासाठी पाहिजे, तुम्हाला रेस क्षेत्रासाठी पाहिजे, तुम्हाला प्रदर्शनाचे पाहिजे का तुम्हाला दुधाची वंशावळ तयार करायची, ही महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला काय करायचं आहे वंशावळीपासून ते ठरवा. त्याच्यानंतर अशा जुन्या जाणकार वळू मालकांचं मार्गदर्शन घ्या. त्यामुळे भविष्यात येणाऱ्या पिढीला काहीतरी चांगले वंशावळ म्हणजे काहीतरी चांगलं खिल्लार आपण राखून ठेवू, जेणेकरून येणाऱ्या काळात जे काही आधुनिक तंत्रज्ञान आहे किंवा रासायनिक युग आहे त्या युगामध्ये आपली भविष्यातली पिढी तग धरू शकेल, रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. त्याच्यासाठी आपल्याला आपलं खिल्लार जपणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व यूट्यूबर्स यूट्यूबच्या माध्यमातून खिल्लार पालकांपर्यंत, खिल्लार वळू मालकांपर्यंत, गाय गोठा मालकांपर्यंत पोहोचून त्यांच्या मुलाखती घेऊन काहीतरी चांगला संग्रह करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपल्याला घरी बसल्या खिल्लारची जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कशी माहिती देता येईल किंवा चांगल्या प्रकारे खिल्लार आपल्यापर्यंत वळू कसे पोहोचवता येतील, जेणेकरून आपल्याला चांगली पैदास करण्यासाठी सहाय्य होईल. दोन पैसे जातील पण चांगली पैदास होईल. खिल्लार गायला जर्शी गायचं किंवा गीर गायचं इंजेक्शन भरू नका, दोन पैसे जाऊ द्या, चांगल्या वंशावळीचे वळू भरा आणि चांगली वंशावळ तयार करण्याचा प्रयत्न करा आणि सर्व यूट्यूबर्सला सहकार्य करा. वळू मालक यांना विनंती आहे, गाय मा गोटा मालक यांना विनंती आहे, जे काही माहिती सांगताल ते खरी सांगा, जेणेकरून पुढच्या काळात कॉम्प्युटरमध्ये किंवा रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला अडचणी येणार नाहीत. आणि रजिस्ट्रेशनला उद्या शासनमान्य कुठली रजिस्ट्रेशन करताना किंवा शासनाच्या कॉम्प्युटरला मा तुमच्या वळूंची माहिती भरताना तुम्हाला कुठलीही माहिती न देता तुमची माहिती त्यांच्यापर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचल आणि तुम्हाला त्याचा भविष्यात फायदा होईल. ज्या वेळेस शासकीय कुठल्या योजना लागू होतील त्यावेळेस तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल की तुमच्या वंशावळीची इत्थंभूत माहिती शासनापर्यंत पोहोचल. हे यूट्यूबर्सचं काम आहे आणि ते यूट्यूबर्स करतायत, याच्यात ते सहकार्य करा आणि जे काय माहिती असेल ते सत्यता खरी माहिती देण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे. हे मालक सोलापूरला गेलते कामानिमित्त, परंतु आपण इथं आलो हे कळल्यानंतर, फोन केल्यानंतर ते तिथलं बँकेतलं काम ठेवून आपल्यासाठी इथं आलेले आहेत. मालक, नाव, मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
माझं नाव राजकुमार मलकण्णा पाटील, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पंचावन्न वीस एकशे एकाहत्तर. दुसरा नंबर अठ्ठ्याऐंशी तीन डबल झिरो चौसष्ट नऊशे पासष्ट.
धन्यवाद मालक. पाहू शकता, पाहत रहा Khillar krushidhan चॅनल. महाराष्ट्रातील व कर्नाटकमधील खिल्लार वाढवण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करत आहोत. आपले सहकार्य अवश्य द्या. धन्यवाद.